जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सतराचा निकाल वडगाव मावळ महसूल भवनात जाहीर झाला. पाहूयात हा सविस्तर वृत्तांत. जिल्हा परिषद टाकवे वडेश्वर गटामध्ये राष्ट्रवादीच्या शोभा कदम यांना अकरा हजार पाचशे सहासष्ट मते तर आशाबाई जाधव यांना अकरा हजार दोनशे एकोणतीस मते मिळाली. कदम यांनी दोनशे अडुसष्ट मतांनी विजय मिळवला. इंदोरी सोमाटणे गटात भाजपाचे नितीन मराठे यांना बारा हजार दोनशे पन्नास तर विठ्ठल शिंदे यांना नऊ हजार सातशे एकोणचाळीस मते मिळाली. मराठे यांनी दोन हजार पाचशे तेवीस मतांनी विजय मिळवला. वडगाव खटकाळा गटात अपक्ष बाबुराव वायकर यांना दहा हजार तीनशे एकोणनव्वद मते मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपाचे रामनाथ वारिंगे यांना आठ हजार चारशे ऐंशी मते मिळाली. वायकर यांनी एकोणीसशे नऊ मते मिळवून विजयश्री खेचून आणली. वरसोली वाकसई गटात राष्ट्रवादीच्या कुसुम काशीकर यांना सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली तर शिवसेनेच्या सत्यभामा गाडे यांना सहा हजार सातशे बहात्तर मते मिळाली. काशीकर यांनी एक हजार दोनशे चोवीस मतांनी विजय मिळवला. महागाव चांदखेड गटात भाजपाच्या अलका धानिवले यांना तेरा हजार आठशे एकोणतीस तर त्यांच्या प्रतिस्पर्धी उर्मिला गावडे यांना अकरा हजार चारशे चाळीस मते मिळाली. दोन हजार तीनशे एकोणनव्वद मतांनी धानिवले विजयी झाल्या. पंचायत समिती टाकवे गणात भाजपचे शांताराम कदम यांनी पाच हजार तीनशे आठ मते मिळवून राष्ट्रवादीचे शिवाजी असोले यांच्यावर चारशे एकोणनव्वद मते मिळून विजय प्राप्त केला. भाजपचे दत्तात्रय शेवाळे यांना पाच हजार एकशे ब्याऐंशी मते मिळाली तर गणपत सावंत यांना पाच हजार एकशे आठ मते मिळाली. चौऱ्याहत्तर मतांनी शेवाळे यांनी निसटता विजय मिळवला. इंदोरी गणात भाजपाच्या ज्योती शिंदे यांनी पाच हजार पाचशे ब्याण्णव मते मिळवून प्राजक्ता आगळे यांचा दोन हजार दोनशे शहाऐंशी मतांनी दारुण पराभव केला. सोमाटणे गणात राष्ट्रवादीचे साहेबराव कारके यांनी पाच हजार पाचशे सहासष्ट मते मिळवून उमेश बोडके यांचा तीनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पराभव केला. वडगाव गणात गुलाबराव म्हाळसकर यांनी सहा हजार सातशे सहा मते मिळवून प्रकाश आगळमे यांचा सोळाशे पन्नास मतांनी पराभव केला. कामशेत गणात भाजपाच्या सुवर्णा कुंभार यांनी चार हजार पाचशे सोळा मते मिळवून कविता काळे यांचा अकराशे सत्तर मतांनी पराभव केला. वाकसई गणात राष्ट्रवादीचे महादू उघडे यांनी चार हजार पाचशे त्रेसष्ट मते मिळवून बाबू शेळके यांचा सातशे दहा मतांनी पराभव केला. कुसगाव गणात राष्ट्रवादीच्या राजश्री राऊत यांनी भाजपाच्या संगीता गाडे यांचा सातशे चौदा मतांनी पराभव केला. महागाव गणात जिजाबाई पोटफोडे पाच हजार चारशे तेवीस मते मिळून मंगल आढाव यांचा सहाशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला. चांदखेड गणात निकिता घोटकुले यांनी सहा हजार सातशे छप्पन्न मते मिळून अलका येवले यांच्यावर तेराशे पाच मतांनी विजय मिळवला. जिल्हा परिषदेच्या भाजपला दोन जागा मिळाल्या, राष्ट्रवादीला दोन जागा मिळाल्या, तर एक जागा अपक्षाला मिळाली. पंचायत समितीमध्ये सत्ता राखण्यात भाजपाला यश मिळालं आहे. भारतीय जनता पक्षाला सहा तर राष्ट्रवादीला चार जागांवर समाधान मानावं लागलं आहे. निकालासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. निकाल घोषित होताच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारत होता. गुलालाची उधळण करून आनंद व्यक्त करण्यात येत होता. निवडणूक निर्णय अधिकारी प्रांत सुभाष भागडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार जोगेंद्र कट्यारे यांनी निकाल जाहीर केला. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप काळे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. निकालाबाबत आपल्या भावना व्यक्त करताना मावळचे आमदार संजय उर्फ बाळा भेगडे म्हणाले,
भारतीय जनता पक्ष आर पी I युतीच्या माध्यमातून नुकत्याच झालेल्या मावळ तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निकालाच्या माध्यमातून पंचायत समितीवर भाजप आर पी आयने निर्विवाद बहुमत या ठिकाणी सिद्ध केलं. त्याबद्दल मी प्रथमतः ज्या मतदारांनी भारतीय जनता पक्ष आर पी आयवर विश्वास दाखवला त्या सर्व मतदारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो व ज्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र परिश्रम करून संपूर्ण या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मेहनत घेतली त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. येणाऱ्या काळात मावळ तालुक्यात केंद्र राज्य सरकारच्या विचाराच्या माध्यमातून या मावळच्या भाजपचं सरकार एक चांगल्या पद्धतीचं आदर्श काम करून दाखवेल असा जनतेला या ठिकाणी विश्वास देतो.